पतीने पत्नी आणि तिच्या प्रियकराला रंगेहात पकडले. अग्निशमन दलातील महिला कॉन्स्टेबलचे काळे कृत्य, पतीला सोडून प्रियकरासोबत पकडले. एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे एका पतीने आपल्या पत्नीच्या आनंदासाठी आपल्या आईचे दागिनेही विकले, पण बेईमान पत्नीने खाकी गणवेश घालताच पतीला सोडून दिले. ती एका सहकारी पोलिसाशी फ्लर्ट करू लागली. पतीने विरोध केला तेव्हा पत्नीने त्याच्याकडून घटस्फोट मागितला. जर हे केले नाही तर त्यांनी संपूर्ण कुटुंबाला खोट्या प्रकरणामध्ये अडकवण्याची धमकी दिली आहे. तसेच पत्नीने तिच्या स्वतःच्या पतीला मारायची धमकी दिली आहे. असहाय्य पतीने आता बिहार पोलिसांकडे कारवाईची मागणी केली. त्याने त्याच्या फसवणूक करणाऱ्या पत्नीविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ही धक्कादायक घटना चांदपूर पोलीस स्टेशन परिसरातील आहे, जिथे एका पतीने स्वतःच्या पत्नीविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पत्नीवर दुसऱ्या कोणाशी तरी अवैध संबंध असल्याचा आरोप केला. पत्नी त्याला खोट्या प्रकरणात अडकवून जीवे मारण्याची धमकी देत आहे. पतीने पोलिसांना त्याच्या पत्नीचा तिच्या प्रियकरासोबत रोमांस करतानाचा व्हिडिओही दिला आहे. 2020मध्ये पंकज कुमार साह यांचे पूजा कुमारीशी लग्न झाले. पूजाला मी शिकून सरकारी नोकरी करावी अशी इच्छा होती. यासाठी पंकजने खूप कष्ट केले आणि त्याची पत्नी पूजा हिला शिक्षित केले. पंकजने आपल्या पत्नीच्या शिक्षणासाठी आपल्या आईचे दागिनेही विकले. अशा प्रकारे त्यांची पत्नी पूजा कुमारी यांना अग्निशमन विभागात अग्निशमन दलात नोकरी मिळाली. दोघांना एक मुलगी आहे. पूजाची अग्निशमन विभागात पहिली पोस्टिंग बिहारमधील सुपौल जिल्ह्यातील त्रिवेणीगंज येथे झाली. प्रशिक्षणादरम्यानच पूजाच्या अवैध संबंधाच्या तक्रारी तिचा पती पंकजपर्यंत पोहोचू लागल्या. पूजाच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी पती पंकज पोहोचला तेव्हा पूजाने पती पंकजसोबत राहण्यास नकार दिला. तिने तिच्याच पतीकडून घटस्फोटाची मागणी करायला सुरुवात केली. जर तिने त्याला घटस्फोट दिला नाही तर त्याने तिच्यावर खोटा खटला दाखल करण्याची आणि तिला ठार मारण्याची धमकीही दिली. जेव्हा त्याची पत्नी विश्वासघातकी निघाली तेव्हा पंकजने तिला उघड करण्यासाठी काही लोकांची मदत घेतली. अचानक पती पंकज त्या घरात पोहोचला जिथे त्याची पत्नी पूजा त्याच्या अनेक मित्रांसह भाड्याने राहत होती. कॅमेऱ्यात पत्नी पूजा अग्निशमन पोलिसांच्या गणवेशात अर्धनग्न अवस्थेत कैद झाली. ती तिच्या बॉयफ्रेंड राहुल कुमारसोबत खोलीत होती. पूजासोबत अग्निशमन विभागात कोण आहे? यावेळी राहुलने लपण्याचा प्रयत्न केला. शेवटी तो पलंगाखाली बाहेर आला. पूजा कॅमेऱ्यात रोमांस करताना कैद झाली. अशा प्रकारे पंकजने त्याची अविश्वासू पत्नी पूजाला पूर्णपणे उघड केले. पंकजने हा व्हिडिओ पोलीस आणि माध्यमांना उपलब्ध करून दिला आहे. मात्र पंकज ही एक विभागीय पत्नी असल्याने त्याच्यावर दबाव आणला जात आहे, त्याला धमक्या दिल्या जात आहेत आणि या गोष्टीला कंटाळून पंकजने आता त्याच्या पत्नीविरुद्ध चांदपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. पंकजने जिल्हा पोलीस आयुक्तांनाही भेटून न्यायाची मागणी केली आहे. पोलिसांच्या अर्जानुसार या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Hajipur, Bihar.